भेंड्याची भाजी आपल्या जेवणात नेहमीच असते आणि ती वेगवेगळ्या प्रकारे बनवताही येते. वेगवेगळ्या घरात ती वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तुम्ही या अप्रतिम चवीच्या मसाल्यात ही भेंडी कधी बनवली आहेत काय? नसेल तर नक्की प्रयत्न करा. मसाल्याचा सुंदर सुवास घरभर पसरलेला आहे.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. भेंडी मसाला करण्यासाठी आपण इथे अर्धा किलो भेंडी धुवून स्वच्छ करून पुसून घेतलेली आहे. आपण आता तिला कापायचं आहे. कापताना तिला तुम्ही सरळ कापा किंवा तिला तुम्ही अशी तिरकी कापली तरी चालेल. कापताना तिचा तोंडाकडचा भाग आणि देठ कापून टाकायचा आणि अशी तिरकी कापून घ्यायची. या प्रकारे मी बाकी भेंडीसुद्धा कापून घेणार आहे. आपली भाजी कापून झालेली आहे. चला आता आपण पुढच्या तयारीला लागूया. आता आपण तिचा मसाला तयार करूयात. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्यात आपण 3 जाड्या लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यात अर्धा ते 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्यात 1 चमचा जिरं टाकायचं आहे. 1 चमचा आपण बडीशेप टाकायची आहे. 1 चमचा आपण धने पावडर टाकायची आहे. 1 चमचा घरचा मसाला टाकायचा आहे. तसेच पाव चमचा लाल तिखट किंवा लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्हाला जर खूप तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून थोडी मिरची पावडर घातली तरी हरकत नाही. आणि अर्धा चमचा आपण हळद टाकायची आहे. 3 चमचे तुम्ही ओलं खोबरं टाका. तुम्हाला जर ही भेंडी प्रवासासाठी न्यायची असेल तर तुम्ही यात सुकं खोबरं घाला किंवा तुम्हाला घरी 7-8 दिवस ती ठेवायची असतील तरीही तुम्ही सुकं खोबरं घाला, परंतु मी इथे ओलं खोबरं घातलेलं आहे.
जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कढीपत्त्याची 7-8 पानंसुद्धा टाकू शकता. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण जी भेंडी कापून घेतली होती ती त्यात तळायची आहे. भेंडी तळली की जास्त दिवस टिकतात. काही काही भेंड्यांना खूप चीक असतो, यालाही खूप चीक आहे. अशा वेळेला आपण त्यामध्ये 4-5 कोकमं टाकायची. मी बघा यामध्ये 4-5 कोकमं टाकत आहे. कोकमांमुळे तो चीक निघून जातो आणि भाजी बुळबुळीत जास्त लागत नाही. चीक बघा कसा चुटकीसरशी निघून गेला. कोकमं टाकली की भाजीतला चीक निघून जातो आणि भाजी कशी छान सडसडीत होते. नाहीतर भाजी खाताना आपल्याला ती खूप बुळबुळीत लागते. अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या आपल्याला आधीच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे आलेल्या आहेत. आंबट काहीतरी टाकलं की चीक निघून जातो. काही जण त्यामध्ये चिंचही टाकतात. भेंडी भाजतच आलेली आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि भेंडी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण परत तीच कढई गॅसवर ठेवायची आहे. आपण भेंडी तळलेलं उरलेलं तेल घ्यायचं आहे. त्यात आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं की आपण त्यात जो मिक्सरवर मसाला बनवला होता तो टाकायचा आहे. गॅस स्लो करायचा आहे. तेलात आपण तो मसाला परतायचा आहे.
आता आपण जी भेंडी भाजून घेतली होती ती त्यात टाकायची आहे आणि भेंडी आणि मसाला एकत्र व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
आता आपण यामध्ये
यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपण यामध्ये अगदी किंचितशी साखर घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता सर्व भाजी परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता स्लो गॅसवरती तिला आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. आपण ताट उघडून बघूयात. आपली मसाला भेंडी खाण्यासाठी तयार आहे. जास्त तिखट, थोडीशी गोड आणि थोडीशी आंबट अशा सर्व चवीनी युक्त अशी ही आपली मसाला भेंडी आपण चपाती, भाकरी, पुरीबरोबर खाऊ शकतो. आपण गॅस बंद करूयात आणि थोड्या वेळासाठी भाजी झाकून ठेवूयात. अशी ही मसाला भेंडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. अशा या मसाला भेंडीचा स्वाद तुम्ही घरी तर घेऊच शकता, परंतु तुम्हाला प्रवासासाठी जरी न्यायचं असेल तरीही तुम्ही ती नेऊ शकता. ती बरेच दिवस प्रवासात टिकते.